नमस्कार, तर आम्ही आज जेजुरी आणि नारायणपूरला जाणार आहोत. तर तुम्ही आज आमचा नक्की ब्लॉग पहा शेवटपर्यंत, तुम्हाला खूप मजा येईल. यामध्ये स्वदीप आणि दीप्ती त्यांचं बसल्यापासून एवढं चाललंय ना की गाडीमध्ये बसले बसले त्यांना भूक लागलेली असते, मला हेच पाहिजे तेच पाहिजे.
मला पण उपवास आहे.
आणि यांना तर उपवासच आहे, यांचं पण चालू झाले. गाडीमध्ये बसले की यांना भूक लागलेली आहे. आजी तुम्हाला खायलाच द्या, खायलाच द्या.
खायलाच खायलाच द्या माझ्या, फक्त खायला द्या. भूक लागली, भूक लागली.
आपण बाहेर फिरायला चाललोय तर यांच्या गाडीमध्ये बसले बसले मला जेवायचंय, भूक लागली आहे. घरी असं जेवण करत नाही, पण बाहेर गाडीमध्ये बसले की त्यांना चालूच राहतं.
कुठं उपवासाचा चिवडा खाय, कुठं काय खाय, काय ना काय उपवासाचा.
बस. पाहू शकता तुम्ही CNG साठी किती मोठी लाईन लागली आहे. आमचा आता पूर्ण अर्धा तास जाणार आहे वेळ. तर आपण जेजुरीमध्ये पोहोचलो आहोत, तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता किती गर्दी आहे. तुम्ही आता आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत, आराध्य दैवत श्री खंडोबा, जेजुरीचा खंडोबा. कसं वाटतंय इकडे येऊन
एकदम छान, प्रसन्न.
तुम्हाला? आजी कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय, एकदम मस्त.
डायरेक्ट माजलगाव वरून.
डायरेक्ट माझं
<laughs> पाहू शकता किती छान झुमके आहे तिथे. आवडले का तुम्हाला?
आवडले, एकदम छान.
<laughs>
घाला घाला,
छान आहे ना? हो, येताना घेऊयात आपण.
त्याच्यात पण मस्त.
शंभू शंभू शंभू. आजी दमले का?
हा ती दमले दमले, चढले पण पाय.
<laughs> तुम्ही दमले का?
जय मल्हार म्हणून, जय मल्हार,
थोडासा ब्रेक घ्यायचा.
9 लाख पायऱ्या, हा 9 लाख पायऱ्या.
जय मल्हार. 9 लाख दम लागतो दम.
जेजुरीचं आराध्य दैवत आहे आपलं.
एकदम मस्त, एकदम मस्त वाटलं, छानपैकी वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला? हा दिसत कसं नाही याच्यावरती. आता डायरेक्ट घ्या असं वर. दीप्तीचे पप्पा आता दीप्तीच्या मम्मीला उचलून घेत आहे 5 पायऱ्या. येळकोट येळकोट जय मल्हार. दमले ते दमले. पाहू शकता फायनली आम्ही आता जेजुरी गडावरती पोहोचलो आहोत.
आजी काहीतरी बोलत आहे नंदीच्या कानामध्ये. ही पाहू शकता लाईन, तरी आज गर्दी कमी आहे वरती. या चला, लाईनला लागायचंय आपल्याला दर्शन.
चला चला, पटपट चला, पळा पळा.
हा. प्रकार आहे स्वदीप?
अगं, इथंच थांबला बा.
हा काय प्रकार आहे?
हा नवीन प्रकार.
आजी गाणं म्हणून दाखवते ते. आजी गाणं म्हणा.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, बानू नवरी नटली, अगं बाई सुपारी फुटली, सुपारी फुटली.
छान छान.
दहीफळचा खंडोबा म्हणजे का समजा यांनी म्हणल्या होत्या की आम्हाला यांच्यासारखे पती मिळू दे, कारण की ती मूर्ती जिष्टावली आणि हृदयापासून अशी चीर पडली.
हा हो का?
त्याच्यानंतर मग दुसरी प्रतिमा तिथं स्थापना केली खंडेरायाची, दहीफळच्या खंडोबाला.
हा हा.
खंडेराया.
सदानंदाचा.